प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना धमक्या देणाऱ्या भाजप व मित्र पक्षाच्या नेत्यांचा सांगली काँग्रेसकडून तिरडी मोर्चा आणि जोडे मारून निषेध आंदोलन. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास बक्षीस जाहीर करणारे असंस्कृत, असंसदीय व धक्कादायक विधान करणारे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड व राहुल गांधी यांची अवस्था इंदिरा गांधी सारखी करू असे म्हणणारे तर वीरसिंग मारवा, तर भाजपचे केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांनी राहुल गांधी यांना दहशतवादी म्हटलं आहे. असे बेताल व प्रक्षोभक विधान करून देशवासियांच्या व मागासवर्गीय बांधवांच्या भावना दुखावलेल्यांवर गुन्हे दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून सांगलीत आंदोलन करून भाजपा व शिंदे सरकारचा काँग्रेस भवनसमोर जाहीर निषेध केला, असे पृथ्वीराज पाटील म्हणाले. संसदेत संविधान हाती घेऊन भाषण करणारे व भारत जोडो यात्रेत सर्वांना भेटून संविधान रक्षणाची हाक देणारे राहुल गांधी यांनी देशात संपूर्ण समता नाही, त्यामुळे संविधान बदलाचा विषयच येत नाही, संविधान बदलता येणार नाही, भाजपा संविधान बदलायचा प्रयत्न करत आहे असे म्हणाले. त्यांच्या विधानाची मोडतोड करून फेक निगेटिव्हिटी पसरवून राहुल गांधी यांना बदनाम करण्याचे षडयंत्र भाजपा व मित्र पक्ष रचत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे बीजेपी घाबरून राहुल गांधी यांच्याबद्दल फेक निगेटिव्हिटी पसरवत आहे. या देशातील जनतेला आणि विशेष करून मागासवर्गीय समाजाला भाजपा हाच पक्ष संविधान विरोधी आहे हे पक्के ठाऊक आहे. काँग्रेस पक्षाने कायम पुरोगामी विचारांचे समर्थन केले आहे. आता जनताच असा खोटा प्रचार करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे, असंही पृथ्वीराज पाटील म्हणाले.